नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीमध्ये अनेक प्रतिभावान कलाकार आहे. अशीच एक आघाडीची अभिनेत्री म्हणजे जी मराठी सिनेमासृष्टीत सर्वाधिक मानधन घेते ती म्हणजे प्रिया बापट. मराठी अभिनेत्री प्रिया बापटचे सोशल मीडियावर प्रचंड फॉलोअर्स आहेत. महेश मांजरेकर यांच्या काकस्पर्श आणि आम्ही दोघी या चित्रपटातील तिची भूमिका आजही प्रेक्षकांच्या स्मरणात आहे. तिची एकूण संपत्ती 18 ते 20 कोटी रुपये आहे आणि ती प्रत्येक चित्रपटासाठी तब्बल 8 लाख रुपये घेते. प्रिया बापट बिनलग्नाची गोष्ट या सिनेमातून प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. महत्त्वाचं म्हणजे या सिनेमात प्रिया बापट आणि उमेश कामत या सिनेमाच्या माध्यमातून बऱ्याच वर्षांनी प्रेक्षकांच्या भेटीला आले आहेत. हा सिनेमा 12 सप्टेंबरला सिनेमागृहात प्रदर्शित झाला. प्रिया बापट हे बॉलिवूड आणि मराठी इंडस्ट्रीमध्ये एक प्रसिद्ध नाव आहे. 2023 मध्ये तिने राजकुमार हिरानी दिग्दर्शित मुन्नाभाई MBBS या चित्रपटातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केले. संजय दत्तने यात मुख्य भूमिका साकारली होती. ही अभिनेत्री लगे रहो मुन्नाभाई या चित्रपटातही दिसली होती. प्रिया बापट मुंबईतील दादर रानडे रोडवरील एका चाळीत राहिली. प्रिया बापट मराठी चित्रपटसृष्टीमधील लोकप्रिय अभिनेत्रींपैकी ओळखली जाते. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळी अभिनेत्री प्रिया बापट आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.